आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. उल्हासनगर महापालिका क्षेत्रात आमदार खासदार निधीतून तसेच एम एम आर डी एतर्फे विविध विकास कामे सुरू आहेत. ही कामे होत असताना महानगरपालिका प्रशासन या कामांवर कोणतीही देखरेख करत नसून ठेकेदार आपल्या मनमर्जीप्रमाणे काम करत आहेत आणि निकृष्ट दर्जाचे करोडोच्या निधीचा चुराडा करत आहे. उल्हासनगर मनसेतर्फे महानगरपालिका आयुक्तांच्या कार्यालयाबाहेर घोषणाबाजी करण्यात आली. झोपलेले प्रशासन आता तरी जागे व्हा अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. उल्हासनगर शहरात सुरू असलेल्या विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप मनसेने केला असून झोपलेल्या प्रशासनाला जागे करण्यासाठी डोळ्यांना पट्टी बांधून आंदोलन केले.
खाली पूर्ण गाळ पी सी सी न करता सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा जो रस्ता का- बनवत आहे, असे रस्ते जर आम्ही यांना दाखवले पी डब्ल्यू डीच्या इंजिनियरला, परंतु आपले जे आयुक्त आहेत ते आयुक्त सध्या महायुतीचे शहराध्यक्ष म्हणून काम करत आहेत इथे, कारण महायुतीचे जे ठेकेदार आहेत त्यांच्यावर कसलंच बंधन नाही. बिंदास काही काम करा, कसल्या पद्धतीचं काम करा, बिल बनवा, बिल पास करणारे आहेत वरती. अशा प्रकारचे जे आहेत सर्व अधिकारी हे महायुतीचे पदाधिकारी म्हणून इथे काम करतायत आणि हे जे महापालिका आहे हे ठेकेदारच काम ठेकेदारच चालवत आहेत. म्हणून ह्या अधिकाऱ्यांच्या आणि शहराध्यक्ष महायुतीचे शेख साहेब, अजित शेख साहेब यांनी त्यांच्या डोळ्यावरची पट्टी उघडावी, डोळे उघडून आणि हा समोर जो भ्रष्टाचार होत आहे हा त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी आज आम्ही हे डोळ्यावर पट्टी बांधून आयुक्तांच्या कार्यालयासमोर आंदोलन केलं.
उल्हासनगर शहरामध्ये मूलभूत सुविधा असेल, जनरल फंड असेल किंवा इतर शासनाचे फंड असतील, खासदार निधी असेल, आमदार निधी असेल, या विविध फंडाच्या माध्यमातून शहर विकासाची कामं सुरू आहेत. परंतु ती कामं करताना महानगरपालिकेच्या प्रशासनाचं त्या कॉन्ट्रॅक्टरवरती कुठल्याही प्रकारचं नियंत्रण नाहीये. ज्या पद्धतीने कॉन्क्रीट पद्धतीने काम केलं गेलं पाहिजे ते काम कसं टिकेल पाच दहा वर्ष याची काळजी घेतली पाहिजे, तसं न करता भर पावसामध्ये खालून धो धो पाणी होतंय, कुठलाही पी सी सी न करता सरळ त्याच्यावर सी सी ब्लॉक भरले जात आहेत आणि तो रस्ता लवकरात लवकर खराब होईल आणि लवकरात लवकर नवीन काम कसं होईल आणि याच्यामध्ये भ्रष्टाचार कसा करता येईल याकडे प्रशासन डोळ्यावर पट्टी बांधून काम करतंय. त्या झोपलेल्या प्रशासनाला जागी करण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही आयुक्तांच्या कार्यालयासमोर आंदोलन केलंय.
आयुक्तांनी आम्हाला संबंधित अधिकाऱ्यांना बोलून स्पष्ट आदेश दिलेत की जो कोणी ठेकेदार असेल त्याच्यावर कारवाई करा, जे कोणी जे काही काम होईल ते चांगल्या पद्धतीने करा, पावसामध्ये काम करू नका आणि जे रस्ते जास्तीत जास्त चांगल्या दर्जाचे कसे होतील आणि जास्त दिवस कसे टिकतील याची काळजी घेण्याचे स्पष्ट आदेश आयुक्तांनी अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. नाही मागण्या झालं तर पुढे खळखट्याक करू. आम्ही थोडी गप्प बसणार आहे. आम-, आम्ही आमच्या घरच्यासाठी नाही, आम्ही समाजासाठी काम करतोय आणि समाजासाठी शहरामध्ये करोडो रुपये येऊन जर चांगले रस्ते तयार होणार नसतील, आलेल्या पैशांचा विनियोग नीट होणार नसेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आवाज उठवणार.